राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 15 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक 11,500 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर वणी आवक 361 क्विंटल, कमीत कमी 900, सरसंद्र 1105, जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 42 क्विंटल, कमीत कमी 410, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बारामती जळोची या ठिकाणी आवक 533 क्विंटलची, कमीत कमी 400, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1270 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक 5315 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 1300, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 6520 क्विंटल, कमीत कमी 600, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.